व्यापाऱ्याच्या अलिंगनाचे व्हिडीओ करून चक्क वीस लाखांची खंडणी, महिलेसह तिघे स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. नोकरीच्या आमिषानं व्यावसायिकाला घरात बोलवून आलिंगनाचे व्हिडिओ तयार करत वीस लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेनं पर्दाफाश केलाय. महिलेसह तिघांना ताब्यात घेण्यात आलं असून इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. या प्रकारामुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे. काय नेमकं घडलं? दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी सुमारे दोन वाजता एका तरुणीनं व्यावसायिकाला नोकरीबाबत चर्चा करायचं असल्याचं सांगून देवपूर येथील एका घरात नेलं. घरात बसले असताना तरुणीनं अचानक पाठीमागून मिठी मारत शर्ट काढला. त्याचवेळी टोळीतील सदस्यांनी मोबाईलवर व्हिडिओ चित्रीकरण केलं. यानंतर संबंधित व्हिडिओ मित्र, परिवार व नातेवाईकांना पाठवण्याची तसेच बलात्काराची खोटी फिर्याद देण्याची धमकी देत वीस लाख रुपये खंडणीची मागणी करण्यात आली. विरोध केल्यावर व्यावसायिकाला मारहाणी करण्यात आली. अटक आरोपी नरेश कांतीलाल गवळी वय वय तीस, राहणार नरडाणा चौफुली, देवपूर, धुळे. रवींद्र अशोक डोंगरे वय सव्वीस, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, देवपूर, धुळे. संबंधित तरुणी नाव गोपनीय, राहणार संगमा चौक, गोळीबार टेकडी, धुळे. याशिवाय दोन महिला व तीन पुरुष आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. गुन्हा दाखल. या प्रकरणी देवपूर पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर सत्याहत्तर ऑब्लिक सव्वीस अन्वये बीएनएस कलम तीनशे आठ दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न दोन, तीन पाच अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. टोळीचा धक्कादायक इतिहास. मुख्य आरोपी नरेश गवळी याची अशाच प्रकारे खंडणी उकळणारी टोळी असल्याचं प्राथमिक तपासात उघड झालंय. महिलांमार्फत पुरुषांना जाळ्यात ओढून व्हिडिओ तयार करणं, त्यावरून लाखो रुपयांची उधळपट्टी करणं हा या टोळीचा ठरलेला पॅटर्न असल्याची माहिती पोलिसांनी दिली. तो यापूर्वी एमपीडीए कायद्याअंतर्गत दहा महिने नाशिक मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध होता. पोलिसांची धडक कारवाई. फिर्यादीनं स्थानिक गुन्हे शाखेकडे धाव घेतल्यानंतर मान्य पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक मीना तडवी, पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे व पथकानं घटनास्थळी सापळा रचून आरोपींना दोन मोटरसायकलसह ताब्यात घेतलं. नागरिकांनी सतर्क राहावं. सोशल मीडियाच्या माध्यमातून ब्लॅकमेल करून खंडणी उकळण्याचे प्रकार वाढत असल्यानं नागरिकांनी अनोळखी व्यक्तींवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांनी केलंय. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे.
याच्यामध्ये एक मोडस ऑपरेंडी अशी आहे की एक ग्रुप आहे, त्याच्यामधला जो कुख्यात गुन्हेगार आहे त्याची ही मोडस ऑपरेंडी आहे की एखाद्या महिलेला प्रद्युम्न करणं, की एखाद्या फेसबुकवरून किंवा सोशल मीडियावरनं एखाद्या माणसाला त्याच्यामध्ये ट्रॅप करणं, मग त्याला एखाद्या घरात बोलवणं आणि त्या अनुषंगाने आधीच आतमध्ये लपलेली माणसं त्याचा व्हिडिओ काढतात आणि नंतर त्याला ब्लॅकमेल करतात. या प्रकरणामध्ये देखील एका महिलेला त्यांनी असंच त्याच्या गँगमध्ये समाविष्ट करून एका माणसाला, एक्स वाय झेड माणसाला तिथे बोलवलं होतं आणि त्याच्या काही व्हिडिओज त्याच्यामध्ये त्यांनी शूट केले आणि सुरुवातीला त्यांनी वीस लाखाची खंडणी याच्यामध्ये सेक्स्टॉर्शनमध्ये मागितली. सदर एक्स वाय झेड जो माणूस आहे तो आमच्याकडे आला आणि आम्ही त्याच्यामध्ये ट्रॅप लावून याच्यामध्ये दोन माणसं आणि ती महिला देखील यांना आम्ही अटक केलेली आहे.
Twenty four live Maharashtra news bureau report, Jitendra Gurav, Ratanlal Sonawane, Dhule, Sakri.